नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
कामेरी येथे वन्यजीव सप्ताह संपन्न. वाळवा तालुक्यातील कामेरी येथे वन विभाग सांगली वनक्षेत्र शिराळा प्रादेशिक व सामाजिक वनीकरण इस्लामपूर संयुक्त विद्यमाने एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस आदर्श विद्यालय कामेरी व सुनंदा कन्या प्रशाला कामेरी येथे वनक्षेत्रपाल एकनाथ पारदी यांच्या मार्गदर्शनाखाली वन्यजीव सप्ताह साजरा करण्यात आला. यावेळी वन अधिकारी यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना वन्यजीव माहिती व झाडे, निसर्ग संवर्धन व वन्यजीव संघर्ष याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. वन्यजीव जीवनाबद्दल चित्रफीत दाखवून माहिती देण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक, विद्यार्थी व वन विभागचे वनरक्षक डुबल, वनरक्षक अशोक गोरे, वाघमारे मॅडम व रेस्क्यू टीम सदस्य युनुस मणेर यांनी माहिती दिली. वनसेवक कुमार गायकवाड, विशाल चौगुले, गजानन डोंबाळे, विशाल पाटील, प्रशांत कोळी आदी उपस्थित होते.
आज अ, वन्यजीव सप्ताह एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर वन्यजीव सप्ताह आज सांगता समारंभ अ, कन्याशाळा कामेरी, अ, कर्मवीर शिक्षण संस्था कामेरी या ठिकाणी घेण्यात आली आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी अ, चांगला प्रतिसाद दिला. साप, विषारी, बिनविषारी, निमविषारी याबद्दल अ, वन विभाग प्रादेशिक व सामाजिक वनीकरण इस्लामपूर यांच्यामार्फत अ, आम्ही इथं सर्प जनजागृती व बिबटबद्दल अ, योग्य माहिती या मुलांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. याबद्दल अ, शाळेच्या मुलांनी ते सगळं व्यवस्थित ऐकून घेऊन अ, बऱ्याच लोकांच्या मनात ज्या स- गोष्टीची अंधश्रद्धा किंवा अपुरे ज्ञान असल्यामुळं वन्य प्राण्यांचं महत्त्व काय आहे, आज यांना यांच्याबद्दल अ, या सापांच्या आणि बिबट्याबद्दल माहिती देण्यात आली.